नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. ही आहे मेथीची भाजी. तर ही लहान मेथीची भाजी आहे. तर ही समुद्रकिनाऱ्याच्या म्हणजे समुद्री भाजी पण म्हणतात तिला, आम्ही लहान मेथीची भाजी म्हणतो. थोडीशी कडवट असते ही, म्हणजे जी आपण मोठी मेथीची भाजी असते ना त्यापेक्षा थोडी जास्त कडवट असते. तर आता ही भाजी आहे ना आपल्याला अशी बारीक कापून घ्यायची आहे. त्याच्या मुठ्या ना खूप छान लागतात खायला. थंडीच्या दिवसात मस्त अशी पौष्टिक आहे म्हणजे. तर ह्या मुठ्या आहेत ना त्या आमच्या घरी भरपूर बनवल्या जातात आणि गुजरातमध्ये पण जास्त प्रमाणात प्रत्येकाच्याच घरी बनल्या जातात. तर खूप छान लागतात मुठ्या. तर चला ही भाजी आहे ना आता अशी बारीक कापून घ्यायची आहे. आणि हो मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदाच माझी ही रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदा चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा आणि त्यामुळे काय होईल, तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा अशा पद्धतीने आपण ही बारीक मेथीची भाजी कापून घेतलेली आहे. तर आता थंडीचे दिवस आहेत आणि मेथीची भाजी खायला चांगलं असतं, मेथी खायला पण चांगलं असतं. तर आपण आज मेथीच्या भाजीच्या मस्त अशा खुसखुशीत अशा मुठ्या बनवणार आहोत. तुम्ही मेथीची भाजीची वडीही म्हणू शकता. आता यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर आहे ही सुद्धा बारीक चिरून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण कोथिंबीर पण मस्त बारीक चिरून घेतले. आता ही भाजी आणि कोथिंबीर आपण चिरून झालेली आहे, पण आता ना हिला आपल्याला चांगली धुवायची आहे. अशी म्हणजे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर पाहू शकता मस्त अशी हिरवीगार मेथीची भाजी आपली झाली आहे कापून. आता चांगलं पाणी घ्यायचं आणि खळखळून धुवायची, 3-4 पाण्याने धुवायची आहे, कारण जोपर्यंत यामध्ये कचरा असतो, बारीक माती असते. बघा अशा पद्धतीने आपण ही भाजी धुवून घ्यायची आहे. तर बघा किती खराब पाणी निघालेलं आहे. आता आणखीन आपण 2-3 पाण्याने धुणार आहोत. तर परत एकदा मी धुवून घेत आहे. ह्या मुठ्या खायला खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्की बनवा. तुम्ही मोठी मेथीची भाजी वापरली तरी पण चालेल, पण लहान मेथीची भाजी आहे ना त्याची चव एकदम वेगळीच येते. खूप छान लागतात लहान मेथीच्या भाजीची मुठ्या, तर नक्की बनवा तुम्ही पण. आपली ही भाजी आहे ना स्वच्छ धुवून झालेली आहे 3-4 पाण्याने.
यामध्ये ते जास्तीचं पाणी होतं हे सुद्धा मी निथरून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकायचे आहेत. तर यामध्ये आपण लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर टाकायचे आहे. तर इथे मी लाल मिरची पावडर एक पाव चमचा घेतले, हळद आणि धना जिरा पावडर, थोडीशी हिंग टाकायची आहे, ती पण खलास झाली, थोडीशीच आहे. तर इथं आपण थोडीशी हिंग टाकून घेतलेली आहे. आता हे आलं लसूणची पेस्ट आहे, त्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्यासुद्धा वाटलेल्या होत्या. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. जर कमी पडलं तर मी नंतर टाकणार आहे. 1 चमचा एवढे आपण तीळ घेतले सफेद. आता आपण हे आहे ना सर्व एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे आपले हे जे मसाले आपण टाकलेत ना सर्व भाजीला चांगले लागतील. तर इथे मी हाताने स्वतः मिक्स करून घेते. अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचे. तर आता मी हात धुवायला सारखं जावं लागतं. आता इथे मी हे पीठ आहे ना, तर हे तांदळाचं पीठ आहे. तर तांदूळ, चणा डाळ आणि जिरं असं मी चण्याची डाळ भाजून आणि नंतर हे पीठ दळून आणलेलं आहे. अगदी रव्यासारखं पीठ आहे, जसा रवा आपला जाड असतो ना तसं हे पीठ आहे. तर तुमच्याकडे हे जर पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ, बेसन पीठ, थोडंसं बाजरीचं पीठ असं घेतलं तरी पण चालेल. तर इथे मी 1 वाटी आणि दुसरं अर्धी वाटी असं पीठ घेतले. गरज पडली तर परत आपण यामध्ये पीठ टाकायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला 1-2 चमचे बेसन पीठ पण टाकायचे आहे, कारण हे पीठ आहे ना खूप जाड आहे, थोडं रव्यासारखं, त्याच्यामुळे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतले. आता यामध्ये 1-2 चमचे मी बेसन पीठ टाकते. थोडंसं चाळूनच घ्यायचे पीठ सगळं. बघा अशा पद्धतीनं आपण चाळून घेतले. बघा आतमध्ये थोडी घाण निघतेच. आता परत हे आपण चांगलं मिक्स, आता परत आपण हे चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
तर यामध्ये आपल्याला आणखीन एक वस्तू टाकायची आहे. तर ते मी विसरले होते, आठवण आली मला. तर इथे आपल्याला 1 चमचा साखर टाकायची आहे आणि 1 चम्मच एक पळी भरून आपल्याला तेल टाकायचे. लहान पळी आहे, यामुळे काय होईल, मस्त असे खुसखुशीत ह्या मुठ्या बनतात. आणि साखर टाकल्याने काय होतं माहिती आहे, भाजी ही जास्त कडवी असते, त्यामुळे ना ह्याची चव साखरेमुळे खूप गोड लागत नाही, अजिबात गोड लागत नाही, पण चव खूप भारी येते. तर नक्की टाका तुम्ही पण. आता आपण हे सर्व मिक्स केलं आहे, यामध्ये आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. आता आहे ना अशा छोट्या छोट्या मुठ्या आम्ही करतो, पण मी आता तुम्हाला इथे दोन असे गोळे आपण करायचे आहेत बघा, असे लांब आकारामध्ये, आणि एका चाळणीमध्ये आपल्याला हे वाफून घ्यायचे आहेत. तर इथे माझ्याकडे ही बघा अशी चाळण आहे, ह्याला मी तेल लावून घेतले. अशा पद्धतीने तेल लावून झालेलं आहे. आता हे आपण असे गोल गोल करून लांब आकारामध्ये ठेवायचे आहेत बघा अशा पद्धतीने. आणि आम्ही आहे ना अशा हाताने लहान लहान मुठ्या करून ठेवतो. तर मी म्हटलं चला दोन्ही पद्धतीचे तुम्हाला दाखवले. तर अशा पद्धतीने आपल्या मुठ्या आहेत. आता याला आपल्याला वाफवायचे आहेत. तर इथे मी गरम पाणी ठेवलेलं आहे टोपामध्ये बघा. आणि आता ही चाळण ठेवायची आहे आणि वरनं झाकण ठेवून आपण एक 10 मिनटं वाफवून घ्यायचे आहे. गॅस थोडासा बारीक करणार आहे, जास्त बारीक पण नाही करायचं आहे. एक 10 मिनटानंतर बघा, तर हे मेथीच्या मुठ्या आहेत, छान वाफवल्या गेलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आता ह्या मी थंड करून घेतल्या आहेत आणि थंड झाल्यानंतर मी हे कापायचे आहेत आपल्याला. हे जे मोठ्या मोठ्या आहेत ना, या कापायचे आहेत आणि लहान आहेत ते असेच तळायचे आहेत आपल्याला. तर हे मी कापून घेते आणि तुम्हाला बघा एक तोडून पण दाखवते. अजिबात एकदम कडक नाही झाले आहेत, तर एकदम खुसखुशीत झाले आहेत आणि खायला एकच नंबर लागतात. जर घरामध्ये कुणी आजारी असेल, त्यांच्या तोंडाला चव नसेल तर नक्की अशा मुठ्या बनवा, खूप छान चव येते तोंडाला लगेच. मी आहे ना अशा बनवून ठेवत असते तळून, जेवणाबरोबर पण खायला छान लागतं, तोंडी लावण्यासाठी एक साईड डिश म्हणून पण छान हा पदार्थ आहे. आता आपण इथे ह्या मुठ्या असे तळून घ्यायच्या आहेत. तव्यामध्ये मी तेल ओतून घेते.
आता हे तेल आपलं गरम झालं का, चांगलं गरम होऊ द्यायचं आहे थोडं. आणि यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे फोडणीला. थोडीशी मोहरी टाकते फोडणीला मी, नाही टाकली तरी पण चालेल. आणि आता हे जे आपण कापून घेतलेले आहेत मेथीच्या मुठिया त्या तळून घ्यायच्या आहेत. आलटून पालटून तळायच्या, मस्त वरनं कुरकुरीत, आतनं एकदम मऊ असतात. नक्की बनवा, खूप छान लागतात खायला. तुम्हाला सांगते, आमच्या घरी म्हणजे मेथीची भाजी जेव्हा आता थंडीमध्ये तर भरपूरच आम्ही बनवतो, पण गरमीमध्ये पण आमच्या घरी असतातच बनवलेल्या, कारण मुलांना आवडतात. माझ्या मोठ्या मुलाला तर खूपच आवडतात. आपण ह्या कच्च्या म्हणजे न तळतासुद्धा वरनं थोडंसं तेल टाकून जरी खाल्ल्या ना तरी खूप छान लागतात खायला. बघा, दोन्ही बाजूनी छान अशा तळून घेतलेल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. इतक्या छान झालेल्या आहेत ना, खूपच मस्त झाल्या आहेत. चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. आणि बघा, तोडून दाखवते तुम्हाला किती छान झाल्या आहेत. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.